खापा शहरात ईद मोठ्या उत्साहात साजरी. सावनेर तालुक्यातील खापा येथे हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ सोमवारी ईद उल अझहा, बकरी ईद हा सण साजरा करण्यात आला. ईद उल अझहा निमित्त शहरातील प्रसिद्ध दर्गा हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद येथील ईदगाहमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. यानंतर हजरत इब्राहिमी सुन्नत अदा करण्यात आली. ईद उल अझहा संदर्भात प्रशासनानेही आवश्यक ती व्यवस्था केली. तसेच खापा पोलीस प्रशासनाद्वारे चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहिबाते, सचिन जंगम, प्रमोद बनसोड, अभिषेक पांडे, नरेश गाते, प्रकाश नांदुरकर, कैलास टेकाडे, पंकज ठाकूर, राहुल रेवतकर आदी पोलीस उपस्थित होते. यावेळी खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर बबलू शेख, सचिव मकसूद शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशीसह सचिव आशिक पठाण, सदस्य मस्तान कुरेशी, अहफाज कुरेशी, रफिक छल्लू शेख, इस्राईल भुरू शेख, सलमान कुरेशी, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, प्यारू शेख, साजिद शेख, खापा मस्जिदचे मौलाना मकसूद आलम, मौजन साबीर, गुड्डू शेख यांनी ईदच्या नमाज पठणासाठी विशेष नियोजन केले. शहरातील ज्येष्ठ नागरिक मेहबूब शेख, गफ्फार शेख, हसन कुरेशी, युनुस कुरेशी, असलम शेख, रहमान शेख, अफसर छावारे, हमीद कुरेशी, यासीन पठाण, बब्बू शेख, मुस्ताक सुबेदार, अशफाक शेख, रहमत अली सय्यद, नूर कुरेशी, इस्राईल शेख, रफिक काझी, शकूर शेख, सब्बा शेख, कौसर खान, सादिक बाघाडे, तोसिफ शेख, अझरुद्दीन शेख, शकील कुरेशी, असलम खान, मुश्ताक कुरेशी, हारून शेख, शब्बीर कुरेशी, जब्बार शेख, परवेज शेख, असलम शाह, अफसर अली सय्यद यांच्यासह शहरातील समस्त समाज बांधव व लहान मुले उपस्थित होती. CT India News करिता प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.